नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गोकुळ अष्टमी निमित्त लाडू तयार करायचे आहे. त्यासाठी आपण खूप कमी साहित्यात पोह्यांचे लाडू तयार करायचे आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहे, एक वाटी चुरमुरे घेतलेले आहे आणि ते एक चमचा तूप घातलेला आहे, भाजून घेतलेलं आहे. मखाणे पण घेतलेले आहे सोबत आणि छोटी वाटी 1-2 चमचे खोबऱ्याचा किस आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, सर्व भाजून घेतलेलं आहे छान कढईमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान असं भाजून घ्यायचं आहे, खमंग असं भाजायचं आहे. पोह्यांचे लाडू तयार करत आहोत आपण. गोविंद लाडू हे प्रसादासाठी खूप छान लागतात आणि कृष्णालाही आवडतात, त्यामुळे आपण हे तयार करत आहोत. छान असं गुलाबी रंगावर फ्राय करून घेतलेलं आहे. झाले आपलं जवळजवळ फ्राय करून. त्यानंतर आपण ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पुन्हा एक चमचा, छोटा चमचा तूप टाकलेला आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत आणि डाळं घेतलेलं आहे, ते सुक्या खोबऱ्याचा किस 1-2 चमचे आणि तेही सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे भाजून घ्यायचे आहेत छान. हे बघा, बघू शकता तुम्ही कसे छान असे भाजलेले आहे. भाजल्यानंतर त्याचा रंग छान असा बदलतो, तेही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण त्याची हे बघा अशी पावडर तयार झालेली आहे आणि दोन्ही जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण राहिलेलं सगळं भाजून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ असा वितळून द्यायचा आहे. गुळामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ वितळलेला आहे आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण आपण हे गुळामध्ये ह्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचे छान असे लाडू तयार करायचे आहेत आपल्याला. कुठलंही पाणी वापरायचं नाही किंवा पाक करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. झालेला आहे सर्व, आपण त्याचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता आपण गोविंद लाडू आपले तयार झालेले आहेत प्रसादासाठी. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
Aduh, kamu puasa bukan? Aduh.